भगवान बाबांनी सुरू केलेला नारळी सप्ताह पिंपळनेरमध्ये सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आहे. माझ्या काही अंतरावर जर पाहिला गेलं तर इकडं महाप्रसादाचा आस्वाद जे आहे ते हजारो भाविक घेत आहेत आणि याच नारळी सप्त्याला भेट देण्यासाठी भीमरावजी धोंडे देखील या ठिकाणी आलेले आहेत. चर्चा करतायत पिंपळनेरकरांसोबत. काय रेग्युलरची चर्चा आणि नारळी सप्त्यामधली चर्चा, काय चर्चा होती?
नारळी सप्ताहामध्ये संपूर्ण पिंपळनेर ग्रामस्थांचा उत्साह मोठा जोरात आहे. भगवान बाबांचा ज्यांनी हा सप्ताह सुरू केला, नारळी सप्ताह, हा 91 सप्ताह या ठिकाणी होत आहे. भगवान बाबांचं वारकरी संप्रदायामध्ये फार मोठं योगदान राहिलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाबांना लोक ओळखतात आणि त्यांच्या पाठीमागं नामदेव शास्त्री यांनीसुद्धा परंपरा खूप चांगल्या पद्धतीने चालू ठेवलेली आहे आणि त्यांचं ज्ञानेश्वरीवरचं बोलणं, अभ्यास हा खूप मोठा आहे. ज्ञानवंत महाराज ते आहेत आणि भगवान बाबाची परंपरा त्यांनी चांगल्या पद्धतीने चालवलेली आहे.
सप्त्यामध्ये या ठिकाणी आल्याच्या नंतर एंट्री केली आहे, परिसर बघितला असन, सभा म्हणजे मंडप वगैरे ज्याच्यामध्ये कथा पार पडताय, तिकडे कीर्तनाचा मंडप बघितला असन. काय तयारी पिंपळनेरकरांनी ज्या पद्धतीनं केली, त्या तयारी कशी केली आहे, काय वाटतं?
तयारी जोरात केलेली आहे आणि अल्पावधीत केलेली आहे. खरं म्हणजे एक महिन्याचाच कालावधी त्यांना मिळालेला आहे, तरीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मंडप उभारणी असो, कीर्तनासाठी वेगळा मंडप, जेवणासाठी वेगळा मंडप, अशा पद्धतीने चांगली चोख व्यवस्था पिंपळनेर ग्रामस्थांनी केलेली आहे.
बऱ्याच तुम्ही नारळी सप्त्याला भेट दिली असेल, मात्र या वर्षीचा होणारी नारळी सप्ताह रेग्युलरचा आणि आजचा होणारा नारळी सप्ताह जो होतोय तो काय वेगळं पण जाणून येत?
असं काही जाणवत नाही. उलट हा रेग्युलर जरी नसला तरी रेग्युलरपेक्षा मोठा झाला आहे आणि मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी सहभागी झाले. त्या ठिकाणी आपले सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत, गावातली सर्व कारभारी मंडळी इथं बसून आहे आणि चोख व्यवस्था आहे, चांगला नियोजन आहे.
पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला ओळखतोय, नारळी सप्ताह देखील तेवढाच महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय. काय भाविकांना आव्हान असणार आहे आज?
भाविकांना आव्हान, भाविक जे वारकरी संप्रदायाशी संलग्न जे लोक आहेत यांचे आचार विचार बोलणंसुद्धा वेगळं असतं. गावामध्ये जो गंध लावून फिरतो त्याचं बोलणं आणि ज्याची गंधाची कधी गाठभेट झाली नाही त्याचं बोलणं, त्याचे आचार विचार फार फरक पडतो. आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्र वारकरी संप्रदायाने प्रबोधन करून मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये सुधारणा केली आहे.
या नारळी सप्ताहाचा महाप्रसादाचा आस्वाद घेतला तुम्ही?
नेहमीच आस्वाद आपण घेत असतो, तो मोठा आनंद आहे. याही वर्षी
काय आता रेग्युलर अखंड हरिनाम सप्त्याच्या महाप्रसादाचा आस्वाद तुम्ही घेत असतात, मात्र हा नारळी सप्त्यातला आस्वाद काय वेगळं फील होत आहे बरं?
महाप्रसाद हा प्रसाद म्हणूनच आपण सर्व घेतो. तो नारळी सप्ताहातला महाप्रसाद असो, नियमित होणारा सप्ताह असो, त्यातला महाप्रसाद असो, तो आनंद सगळ्यांना घ्यायला आणि प्रसाद म्हणूनच लोक येतात, जेवणासाठी येत नाहीत. प्रसाद म्हणून घेण्यासाठी आणि अनेक गावचे लोक पण येत असतात, सहभागी होतात.
रेग्युलर अखंड हरिनाम सप्त्यामध्ये भाकरी बनली जात नाही, मात्र इथं ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, व्हेज मिक्स भाजी, कधी वरण बनलं जातंय, वेगवेगळे आयटम आहेत, मात्र हा वेगळा चव अविस्मरणीय भाविकांसाठी असतो.
हे शहरामध्ये पंचतारांकित हॉटेलमध्ये लोक मिक्स व्हेजिटेबल मागतात, मिक्स व्हेज. हे मिक्स व्हेज रोजच खायला मिळते. सप्त्यामध्ये मिक्स व्हेज असतं आणि ग्रामीण भागाची नाळ आहे.
याची चव इतर कोणत्या कार्यक्रमामध्ये भेटते का नारळी सप्त्यामध्ये?
नाही, नारळी सप्त्यामध्ये चव वेगळी असते, खूप मोठा आनंद आहे आणि मातीशी जोडलेला हा कार्यक्रम असल्यामुळं वारकरी संप्रदाय कधी सुरू झाला, काही लोक म्हणतात नामदेव महाराज ज्ञानेश्वरांनी सुरू केला. माझं स्वतःचं मत आहे, त्याही अगोदर हजारो वर्षापासून वारकरी संप्रदाय महाराष्ट्रात आहे.
आज मुंडे साहेब हयात नाही आहेत, मात्र नारळी सप्त्यामध्ये तुम्ही आणि मुंडे साहेब एकत्रीकरण आलेला कोणता एखादा क्षण वगैरे आठवत?
आणि आहे आता मुंडे साहेब, आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये होतो, परंतु मुंडे साहेबाचा माझा मित्रपणा खूप होता आणि अनेक सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आम्ही नेहमी यायचो. पिंपळ
नारळी सप्त्यामध्ये येण्याचा योग कधी आला?
नारळी सप्ताहामध्ये सावरगावला कार्यक्रम होता, मी त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो आणि मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते. तो सप्ताह आठवणीत आहे आणि मोठ्या प्रमाणात साजरा झाला होता.
धन्यवाद धोंडे साहेब. या नारळी सप्त्यादरम्यान धोंडे साहेबांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून पिंपळनेरमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूरज मुडिया, बीड, शिरूर, पिंपळनेर.